नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कटोरी चपटी का होते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर इथे आपण छोटी साईज घेऊ. मोठ्या साईजमध्ये पहा, आपण नेहमी टक्स जास्तच मारत असतो, परंतु छोट्या साईजमध्ये तुम्हाला हा प्रॉब्लेम येत असेल, कटोरी चपटी होत असेल तर इथे मी तुम्हाला ती कशी वाढवायची असते हे सुद्धा अगदी सविस्तर असं समजावून सांगेन. तर चौतीस साईज घेऊया आपण इथं. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर इथं मी ब्लाऊजची उंची तेरा घेणार आहे, प्लस एक इंच चौदा. इथूनही चौदा इंचावरती एक पॉईंट दिला, एक अशी लाईन ओढून घेतली. आता शोल्डर घ्यायचं आहे पाच, इथेही पाच इंचावरती एक पॉईंट दिलेला आहे. मी मुंडा घेणार आहे साडेपाच. तर पहा इथे बरोबर साडेपाच इंच आपलं आलेलं आहे आणि इथून सरळ लाईन ओढली, इथे साडेपाच आलेलं आहे. पहा इथून एक लाईन ओढून घेतली. तर अजून एकदा आपण मुंडा चेक करून घेऊया आधी. बरोबर पहा इथे साडेपाच इंच आहे. आता चौतीस साईज आहे तर त्याचा चौथा भाग किती येतो, साडेआठ इंच. तर इथून मी साडेआठ इंचावरती पॉईंट दिला आणि इथून दीड इंच मार्जिन. अठ्ठावीस इंच कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो सात, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच आपलं हे मार्जिन असणार आहे. आता आपण मुंड्याला आकार देऊन घेऊया. इथे सव्वा इंच मी पॉईंट देणार आहे. पहा या कोपऱ्यातून सव्वा इंच, वन पॉईंट टू इथून सेंटर करून घेणार आहे. या इथे सेंटर आला. चौतीस साईज आहे तर अर्धा इंच आणि इथेही अर्धा इंच डाऊन, आणि या पद्धतीने मुंड्याला आकार दिला. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग. आता पुढचा भाग कसा कटिंग करायचा आहे, इथे आता हा सेंटर जो आहे इथे एक पाव इंचच पहा, दोन रेषा किंवा एक पॉईंट म्हणजे एक रेष सुद्धा आतमध्ये आलं तरी चालेल. इथून अशी मी तिरकी लाईन ओढून घेतलेली आहे आणि पुढच्या मुंड्याला आकार देऊन घेऊ पाऊण इंचावरती.
आणि इथे मी असा मुंड्याला आकार दिलेला आहे. इथं शोल्डर पट्टी मी अडीच इंच ठेवणार आहे. तर पहा इथे मी पाऊण इंच प्लस केलं, सव्वा तीन इंच, पावणे दोन इंचच गळ्याची इथं रुंदी राहिलेली आहे, तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पुढचा गळा सहा साडेसहा इंचावरती पॉईंट दिला, अडीच इंच घेतलेला आहे. एक बॉक्स तयार करून घेते आणि गळ्याला आकार दिला. इथे पाव इंच शोल्डर डाऊन करायचे, अडीच इंच, इथेही अडीच इंच, पाऊण इंच घेतलं मी क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी. इथून घ्यायचं आहे पाच, इथूनही घ्यायचं पाच इंच. एक सरळ लाईन ओढून घ्या. इथून घेतलं मी एक इंच, पहा वरती एक इंच घेतलेला आहे या पद्धतीने. पहा इथे या पद्धतीने ही पूर्ण आपली कटोरी तयार झाली. तर कटोरीचे आकार पहा या पद्धतीने यायला पाहिजेत, जास्त ही पसरून असे आकार द्यायचे नाहीत असे, नाहीतर इथला भाग सुद्धा कमी राहतो आणि कटोरीचा आकार सुद्धा एक-, एकदम असा वेगळा दिसतो, परफेक्ट असा दिसत नाही. तर ही कटोरी कशी वाढवायची हे मी तुम्हाला सांगते, जेणेकरून ती अजिबात चपटी होणार नाही. तर इथे पहा मी अर्धा इंच घेतलं आणि इथे पाव इंच घेतलेला आहे, पहा या पद्धतीने. आणि कटोरी वाढवण्यासाठी इथे आपण सव्वा सव्वा इंच घ्यायचं आहे. आता इथे पहा मी सव्वा इंच वाढवलं तरी आपला टक्स जो आहे तो दीड इंचाचा तयार होणार आहे. तो कसा हे मी तुम्हाला सांगते. सव्वा इंच वाढवलं की याचा सेंटर करायचा, इथून मी सेंटर तयार करून घेतला आणि सव्वा इंच वाढवलं इथे सुद्धा, ठीक आहे. आता हा जो आकार आहे अगदी हलक्या हाताने वाढवत यायचा आहे. पहा जास्तही बाहेरून असा आकार नाही द्यायचा, जसा आपला हा मूळ कटोरीचा आकार आहे त्या पद्धतीनेच या कटोरीला आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथे या पद्धतीने. आता हे आपण पॉइंट जे आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. पहा या पद्धतीने. आता टक्स तुमचा दीड इंचाचा कसा तयार होणार आहे, तर तुम्ही डायरेक्ट इथे आपण सव्वा इंचाने वाढवले म्हणून डायरेक्ट इथे दीड इंचा घेतला तरी सुद्धा चालेल, परंतु इथे पहा दीड इंच कसा तयार होतो हे सांगते. आपली कटोरी कितीची आहे, पाचची, तर इथे किती येणार अडीच. इथेही शिलाई मार्जिन सोडून अडीच इंच. तर पहा टक्स किती आहे, दीड इंच. आणि इथूनही पहा दीड इंच, म्हणजे परफेक्ट आपला टक्सची रुंदी जी आहे ती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे सुद्धा तुमची कटोरी चपटी होणार नाही. आणखीन एक कारण म्हणजे कटोरी तुम्ही सरळ भागामध्ये काढत असाल त्यामुळे सुद्धा तुमची कटोरी चपटी होण्याची शक्यता असते. कटोरी नेहमी आपल्याला उरेप कपड्यामध्ये काढायची. उरेप कपडा म्हणजे कसा कपडा पहा, जिथे कपडा ओढल्यानंतर ताणला जातो तो कपडा उरेब असतो आणि तो कपडा कसा असतो, तिरकस असतो. तिरकस कपड्यामध्ये आपल्याला कटोरी काढायची आहे, म्हणजेच आपली जी कटोरी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसते. सरळ कपड्यामध्ये कधीही कटोरी काढायची नाही, नाहीतर कटोरी चपटी होते. आणखीन पहा काय करायचं, जर इथं तुम्ही कमी घेत असाल, हे जे मी सव्वा इंचाने वाढवलेलं आहे ते जर तुम्ही कमी घेत असाल, एक इंच घेत असाल तर ते तुम्ही सव्वा इंच करून घ्या. जर दीड इंच घेत असाल तर टोक जास्त येईल त्याने, त्यामुळे तुम्ही अजिबात इथे दीड इंच वाढवायची नाही कटोरी, सव्वा इंच वाढवा. बत्तीसमध्ये सुद्धा सव्वा इंच वाढवा. जर तुम्हाला पफ परफेक्ट अजून जास्त हवा असेल तर मात्र तुम्ही इथं दीड दीड इंच रुंदीला टक्स घ्यायचा आहे आणि मग इथं तुम्ही दीड इंच वाढवलं तरी चालेल, म्हणजे पफ एकदम जास्त येईल, परंतु तिथे टोक येण्याची शक्यता असते. चौतीस साईज लहान आहे पहा, त्यामुळे सव्वा सव्वा इंचच वाढवा, शक्यतो करून जास्त वाढवू नका. तर अशा पद्धतीने इथे जी मी काही माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. तर कटोरी ही नेहमी उरेबमध्येच काढा, शक्यतो सरळ कपड्यामध्ये काढू नका, ती व्यवस्थित अशी बसत नाही आणि चपटी होते. हेच कारण आहे आपली कटोरी चपटी होण्याचं. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.